नमस्कार, मी सुनिती साठे. वाचनदोस्ती या चॅनेलवर आपलं स्वागत आहे. वाचन प्रेरणा म्हणून मी काही वाचणार आहे, ते तुम्हाला आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. एकटेपण. माणूस एकटा जन्माला येतो आणि एकटा जातो, म्हणजे एकटेपण त्याच्या जन्माशी जोडलेलं आहे. माणूस समाजप्रिय आहे, कुटुंबप्रिय आहे. तो कधी एकटा राहत नाही. त्याची वाढ होत असताना तो समूहाकडे आकर्षित होतो. खेळ, शाळा, व्यवसाय हे सर्व माणसांच्या मध्ये राहून साध्य होतं. लहानपणी कधी एकटेपणा येत नाही. लहानपण हा स्वच्छंदी जगण्याची ही अवस्था आहे. स्वच्छंदी म्हणजे हवं तसं, हवं तसं म्हणजे आनंददायी. लहानपणात स्वतःला रमवणं जमतं. इकडे तिकडे पडलेल्या टाकाऊ गोष्टीत सुद्धा त्याला आनंद सापडतो. थोडा वेळ का होईना तो त्यात रमतो. हे त्याचं कुतूहल असतं. पाण्यात खेळणं, मातीत खेळणं या गोष्टी त्याला मनापासून आवडतात. रडणं, हट्ट करणं, रुसून बसणं हे त्याचे बाल हक्क आहेत. त्याच्या कुठल्याही कृतीचं कौतुकच होतं. जोपर्यंत प्रत्येक गोष्टीचं कौतुक होतं तोपर्यंत बालपण टिकून असतं. मग ते किती वर्ष असतं सांगता येत नाही. ज्याचं कौतुक होत नाही, ज्यांना मनसोक्त हवं ते करता येत नाही, त्यांचं बालपण लवकर संपतं किंवा बालपण त्यांच्या वाट्यालाच येत नाही. ते एकटे पडतात अगदी बालपणात. त्यांना ओझी व्हावी लागतात, जी ओझी कसली आहेत हे सुद्धा माहीत नसताना. फुलासारखं बालपण कोमजून जातं अनुभवातच, अनुभवतच नाहीत ते. ज्यांचं बालपण कोमेजून जातं त्यांचं वाईट वाटतं. ही समाज मनाची अवस्था आहे. कारण जे अनाथ आहेत त्या मुलांना संस्था जपतात, सांभाळतात, म्हणजे जगवतात एवढंच. त्यांचं बालपण त्यांना कोणी देत नाही. तर एकटेपणा जन्माला आल्यापासून सुरू होतो. आपण पाहतो कोट्यावधी माणसं या जगात आहेत, तरी एकसारखा दुसरा माणूस नाही. याचा अर्थ त्याच्यासारखा तोच, म्हणजे एकच. हे जर वास्तवात आहे तर माणूस आतून एकटाच आहे. त्याच्या जन्मानंतरचं कार्य माणसाच्या समूहात राहून होतं. ते संपलं की माणूस एकटा जातो. कितीही गर्दीत असला तरी माणूस एकटा का असतो? त्याचा विचार केला तर बरीच कारणे सापडतात. या एकाएकीपणावर मात करण्यासाठी एकमेकांना भेटणे, ग्रुप जमवणे, ग्रुपमधून आपले विचार एकमेकांना सांगणे, आपलं मन मोकळं करणे हे उपाय आता अवलंबतात. तरी माणसातून एकाकी असतात. इतर लोक कसे आनंदी राहतात, आपल्याला का जमत नाही असं प्रत्येकाला वाटतं.
म्हणजे प्रत्येकजण दुसरा आनंदी आहे असं समजतो. यातून आपल्या मनातली एकाकीपणाची भावना अधिक घट्ट होते. एक एकटेपणा ही मनात भीती निर्माण करते. एकदा का मनात भीती निर्माण झाली की ती काढणं अवघड असतं. म्हातारपणी कुणाची तरी सोबत असावी असं वाटतं. जे सोबत असतात ते आपला विचार करत नाहीत ही भावना पक्की झालेली असते. मग आयुष्यात कुणीतरी देवदूत यावा असं वाटतं. अशा वेळी काहींना देवदर्शन, यात्रा हे करण्यात घालवावा असं वाटतं. तिथे असे अनेक माणसं असतात जी देवाला समर्पित होतात. यात्रेच्या काळापुरतं हे जमून येतं. काही वेळा वयामुळे यात्रेला जाणं जमत नाही, कुठेही बाहेर जाणं जमत नाही. अशा वेळी माणूस आपल्या जुन्या आठवणी गोळा करून बसतो. त्या आठवणीतली माणसं आता बरोबर नसतात. त्यांचं सु दुःख होतं आणि एकाकीपणा अजून वाढतो. अशा वेळी घर बसल्या जमणारे काही छंद जोपासले असतील तर ते उपयोगी येतात. तरी सर्वस्वी नाही. आपला छंद एकट्याचा न होता सगळ्यांचा भाग झाला तर मात्र एकाकी एकाकीपणा जायला मदत होते. म्हणण्यापेक्षा एकाकीपणा येतच नाही. कितीही झालं तरी एकटेपणाचा अनुभव सगळ्यांनाच थोडाफार येतच असतो. कधी कधी एखाद्या आयुष्याच्या टप्प्यावर माणसाला एकाकी वाटण्याजोगे प्रसंग घडतात. त्यातून सावरेपर्यंत का होईना हा काळ येतो. कठीण समय येता कोण कामास येतो याची प्रचिती तर जवळजवळ सगळ्यांनाच येते. या सगळ्यांची म्हातारपणी जास्त जाणीव होते. याची भीती वाटू लागते. आपल्या मनातली खळबळ दुसऱ्याला समजत नाही. प्रत्येक गोष्टीत असुरक्षित वाटू लागतं. साठवलेल्या पैशाची सुरक्षितता वाटत नाही. स्वतंत्रपणावर बंधनं येतात. कुणावर विश्वास राहत नाही. संभ्रमावस्था होते. त्यातून एकाकी वाटतं. यातला त्यात एकाकीपणा स्वीकारला तर त्यातून मार्ग निघू शकतो. आपल्या आयुष्यातले अनुभव आपल्या एकटेपणावर मात करू शकतात. आपण काहीही करू शकत नसल्यामुळे आपल्याला मुलाबाळांची काळजी वाटू लागते. चिंता करणं ही वृत्ती बळावते. अशा वेळी स्वतःवर प्रेम करावं. स्वतःच्या एकटेपणाचं कारण शोधून काढावं. स्वतःला सतत गुंतवून ठेवावं. आपल्या वयाच्या कोणाला त्रास होणार नाही याचा याची काळजी घ्यावी. आपली काळजी घेणारं कोणी ना कोणी असतंच. आपण कृतज्ञ असावं बस. देव तर आपल्या पाठीशी असतो आणि तो आपल्यासाठीच असतो, आपल्या बरोबर असतो. मग आपण एकटे कसे?